नमस्कार शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकामध्ये चांगला रिझल्ट मिळण्यासाठी 6BAचा वापर किती प्रमाणात केला पाहिजे त्याविषयी मी काल माहिती दिलेली आहे. अनेक शेतकरी बांधवांनी प्रश्न विचारला आहे की 6BAचा वापर हरभरा पिकाच्या कोणत्या अवस्थेत केला पाहिजे. मित्रांनो, अत्यंत चांगला प्रश्न आहे, कारण हरभरा पिकामध्ये वेगवेगळ्या अवस्था आहेत. वाढीची अवस्था असेल, फुटवा येण्याची अवस्था असेल, फुल अवस्था किंवा घाटे अवस्था, अशा एकूण चार अवस्था आहे. चार अवस्थेपैकी कोणत्या अवस्थेत 6BAचा वापर केल्यानंतर चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळू शकतो? तर मित्रांनो, तुम्ही साधारण 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान हरभरा पिकामध्ये 6BAचा वापर करू शकता. म्हणजे मित्रांनो, साधारण 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान आपल्या हरभरा पिकामध्ये नेमकी फुलावस्था सुरू होते. फुलावस्था सुरू होताच जर तुम्ही 6BAचा वापर केला तर चांगला फायदा तुमच्या हरभरा पिकामध्ये दिसून येऊ शकतो. किंवा मित्रांनो, तुमच्या हरभरा पिकाची वाढ चांगली असेल आणि तुम्ही पहिली फवारणी साधारण 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान करत असाल तर अशा परिस्थितीमध्येही तुम्ही पहिल्या फवारणीत 6BAचा वापर करू शकता. मित्रांनो, तसं पाहिलं तर 6BAचा वापर कोणत्याही अवस्थेत करता येतो, परंतु साधारण हरभरा पिकामध्ये 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान जर तुम्ही 6BAचा वापर केला तर अत्यंत चांगला फायदा तुम्हाला तुमच्या हरभरा पिकामध्ये फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा एक अत्यंत चांगला प्रश्न होता, त्याचं निवारण मी केलेलं आहे. धन्यवाद.